अभिनेत्री tejaswini panditने दिवाळीत तिला भाची झाल्याचं सोशल मीडियावर शेअर केलं. तिच्या मोठ्या बहिणीला लग्नानंतर अनेक वर्षांनी बाळ झाल्याचं तिने सांगितलं. तर आता भाचीसोबतचा पहिला फोटो तिने शेअर केलाय. दिवाळीच्या वेळी ही गोड बातमी तिने चाहत्यांना दिली होती. यावेळी तिने हा 14 वर्षांचा प्रवास शेअर केला होता. कॅप्शनमध्ये तेजस्विनी म्हणते, माझ्यासाठीची सगळ्यात मोठी, सगळ्यात खास आणि आयुष्यभराची दिवाळी भेट माझ्या बहिणींनी आणि दाजींनी मला दिली आहे. आमच्या घरात लक्ष्मी आली. अनेक वर्ष ह्या सुखाचा अनुभव घेण्यासाठी आम्ही सर्वच आसुसलेले होतो. माझ्या माणसांच्या आयुष्यातला 14 वर्षांचा अपत्य प्राप्तीचा वनवास यंदाच्या दिवाळीत संपला. त्या हॉस्पिटलच्या फेऱ्या, तिथली धावपळ, अचानक उद्भवलेले अडथळे या सगळ्यात आजूबाजूला सणांचं वातावरण आहे हे विसरायला झालं होतं. पण या सगळ्यावर मात करत आमचे दिवाळीचे क्षणच नव्हे तर आयुष्य देखील या कन्यारत्नाने उजळून टाकले. आमच्या कुटुंबाची कथा सुफळ संपूर्ण म्हणूया. ही दिवाळी माझ्यासाठी एकदमच खास आहे. मी मावशी झाली आहे. होऊ दे खर्च. अनेकांनी कमेंट्स करत तिचं अभिनंदन केलंय. आता तेजस्विनी या चिमुकलीसोबतचे फोटोज आणि व्हिडिओज कधी शेअर करणार यासाठी सगळेच उत्सुक आहेत. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.